आजच्या लाईव्हमध्ये, यूट्यूब लाईव्हमध्ये. आज आपण ओणी मुक्कामी, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरीमध्ये आपल्याच गावात आहोत. आणि आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आज आपल्याकडे आहे डबलबारी भजनांचा जंगी सामना. आणि यासाठी आपण सगळे इकडे राधाकृष्ण मंदिर हा सोहळा होणार आहे. हा इकडे विशाल आहे, दैवत भाऊजी आहेत, हां, हे त्यांचे मित्र धोपावकर आहेत, इकडे ऋणेशचे बाबा आहेत. आणि ह्या आपल्या गावाचा सगळा नजारा बघा मागे. इकडे भिवजी मंदिर, याच्या अगोदर आपण एक याचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि ही बोटसुद्धा आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू होणार आहे, कारण बुवा होते ते खूप लांबून येणार होते, म्हणजे मालवण साईडहून येणार होते आणि त्यांना तेवढा प्रवासासाठी वेळ हवा आहे, है ना, त्याच्यामुळे थोडा वेळ लागणार आहे. आणि लवकरच आपल्याला थोड्याच वेळात ही लाईव्ह बघायला मिळेल आपल्याला. आपण थोडासा नेटवर्कचा इश्यू आहे, पण तरी पण आपण नेटवर्क इश्यू सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार, कारण गेल्या वर्षीसुद्धा आपण प्रयत्न केला होता हा. आणि यंदा बघूया आता काय होते ते. ठीक आहे, लाईव्ह राहा, थोड्याच वेळात पुन्हा एकदा लाईव्ह येऊ आपण. थोडंसं सेटिंग नेटवर्क करायचं आहे. थोडी बैठक व्यवस्था त्यांची, बुवांची बैठक व्यवस्था झाली की आपली बैठक व्यवस्था होईल तिकडे. पण जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही लिंक पोचवा, जेणेकरून आपल्याला लाईव्ह बघता येईल आजचा कार्यक्रम. आणि मस्त इकडे थोडंसं आभाळ भरलं आहे आणि पावसाळ्यात वातावरण नेहमी सुंदर असतं. आणि आमचे हे क्लासमेट समीर वायंगणकर, आम्ही भेटलो थोड्या वेळापूर्वी. मस्त. आवाज क्लिअर असेल तर जरा कमेंट सांगा, कमेंट करून सांगा.
नाही वय करायचं मारा यार.
हे भिवजी मंदिर आहे आणि ते पुढचं मंदिर दिसतं नवसरी मराठे. इथे नवसरी मंदिर बांधले ना, नवसरी मंदिर काम चालू आहे सध्या.
मित्रो, कोण ओळखीचे असेल त्यांनी आपली लिंक शेअर करा, जेणेकरून आपल्या परिसरातला हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांना बघता येईल. आणि बरेच दिवस आपण गावी आला नसाल तर गावचा थोडासा नजारा बघून घ्या. <laughs> ठीक आहे. व्हिडिओ क्लिअर आहे, साऊंड क्लिअर असेल तरी पण कळवा प्लीज. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा जरा. जे पण लाईव्ह आले त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि कृपया आवाज क्लिअर आहे, व्हिडिओ क्लिअर दिसतोय, उभा आडवा कसा दिसतोय जरा कळवा.
वाटलं ना तो
नशीब.
त्याला एक बुवा त्याचा 2.5 वाजता तलेर भेटलो होतो. हो, 2.5 वाजता तलेर होतो.
आता
आवरा नको त्याचे 500 रुपये, 400 रुपये.
ते 200-300 रुपये ते भाडं नको ना मरून काय फायदा.
आधी काळीच होता.
एखादा बोजा वाटत आहे का?
किती लागते तो? 10 वाजता दिलेलो नाही. 4 वाजता थोड्या वेळा.
अर्धा तास ओढ लागते.
रात मावरा नाही. ते मारायला अलगद मारतात खालती, वरती आली नाही तर ताणून धरते.
जवळ गुरुवाट येत काय आहे? गुरुवाट समजलं का नाही? तिथं.